या, सा जे जे या, या तो हा साइक रैलीस मैं लागॉप करो याठिकाने सुरत करे जे सन्देश जे संदेश संदेश नगरी सन्देश प्रत्येक नागरिक आदर कराव या दृष्टिकोन अपन जन जागृति या साइकिल रैली लुभ

मेडल साइकल स्वर विनंती है कि राइड पूर्ण के लिए मेडल सेरेमनी इधे होता है माननीय उपायुक्त तो किशोरी शिंदे मैडम माननीय उपायुक्त तो बनकर साहब माननीय विटकर साहब माननीय क्रीडा क्रीडाधिकारी मालिक आहेत उपस्थित आहेत सगळ्यांनी लाईनी मध्ये आहे सगळ्यांचा इथे फोटो सेशन देखील चालू आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पुणे महापालिकेने हरघर तिरंगाच्या अनुषंगाने सायकल रॅलीचं भव्य आयोजन केलं होतं या भव्य सायकल रॅलीमध्ये पुणे महानगरपालिकेच्या सर्व नागरिकांनी खूप चांगला प्रतिसाद दिला आणि जवळपास सातशे ते साडेसातशे जणांनी सहभाग नोंदवलेला आहे त्याबद्दल महापालिकेच्या वतीने मी त्यांचे मनापासून आभार खरंतर आरोग्याच्या दृष्टीने आपल्याला आपली आरोग्य सांभाळणं हे खूप महत्त्वाचं आहे आजच्या धकाधक्कीच्या जीवनामध्ये व त्यामध्ये पिमुष असतील स्त्री असतील महिलांनाही त्यांची घरची कामं करून बाहेर जेव्हा पडतात तेव्हा मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य हे दोन्ही खूप चांगलं ठेवणं गरजेचं चा असतं सा, त्यामध्ये सायक्लिंग हा खूप एक महत्त्वाचा व्यायाम आहे तर मी महापालिकेच्या वतीने सर्वांना आव्हान करेन की जास्तीत जास्त लोकांनी या ह्याचा ह्याच्यात सहभागी झाले त्याचबरोबर आपले पुणे महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर राजेंद्र भोसले साहेब यांची ही संकल्पना होती त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पुणे महानगरपालिकेच्या क्रीडा विभाग तसेच सायकल क्लबने ह्या सायकल रॅलीचे आलो आयोजन केलेलं आहे त्यामुळे सहभागी सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करते धन्यवाद तसेच टी बी टेन यांनी या सायकल रॅलीला ही प्रसिद्धी दिलेली आहे आणि महानगरपालिकेने केलेल्या या सायकल रॅलीची नोंद घेतलेली आहे त्याबद्दल त्यांचेही मी मनापासून आभार मानते धन्यवाद बोला खूप खूप बरं वाटलं क्लबची राईड स्वातंत्र्य दिनानिमित्त मान्य किशोरी शिंदे खूप आभार महानगरपालिकेचे अभिमन्यू गाडी साहेब तब्येत बघा कशी फिट आहे असं हे जर उदाहरण घ्यावं सायकलिंग करावी स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजित हर घर तिरंगा या मोहिमेअंतर्गत पुणे महानगरपालिका क्रीडा विभाग व पुणे महानगरपालिका सायकल क्लबच्या वतीनं भव्य सायकल रॅली इथे आयोजन करण्यात आलेले आहे आणि या रॅलीचा प्रारंभ माननीय डॉक्टर राजेंद्र भोसलेसाहेब महापालिका आयुक्त व माननीय पृथ्वीराज सर अतिरिक्त महापालिका आयुक्त यांच्या शुभाहस्ते या रॅलीचा प्रारंभ करण्यात आला आणि यामध्ये पुणे शहरातील असंख्य नागरिकांनी स्त्री आणि पुरुष यांनी यामध्ये सहभाग नोंदवला आणि ही रॅली यशस्वी करण्यामध्ये मोठा सहभाग घेतला सायकल चालवा पर्यावरण वाचवा व वाहतूक कमी करा हा संदेश या निमित्ताने पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून पंधरा ऑगस्ट रोजी देण्यात आलेला आहे